कधी तुमच्या आयुष्यात असं वाटलं आहे का की सगळं करूनही काही जमत नाही? प्रयत्न करता करता थकवा येतो आणि मनात प्रश्न उभा राहतो, देव खरंच आपली परीक्षा घेतोय का? पण लक्षात ठेवा, जिथे माणसाची शक्ती संपते तिथूनच स्वामी समर्थांची कृपा सुरू होते. ही कथा फक्त ऐकण्यासाठी नाही, ही कथा म्हणजे अशक्यही शक्य करणाऱ्या स्वामी समर्थ माऊलींची अमरलीला आहे. म्हणून ही कथा श्रद्धेने आणि शेवटपर्यंत ऐका. एकदा अक्कलकोटजवळील एका गावात एक गरीब शेतकरी राहत होता. घरात दारिद्र्य, शेती कोरडी आणि कर्जाचं ओझं डोक्यावर. तो रोज स्वामी समर्थांचे नाव घ्यायचा, पण मनात वेदना खूप होत्या. एक दिवस दुःखाने हैराण होऊन तो अक्कलकोटला गेला. स्वामींच्या चरणी डोके ठेवून म्हणाला, स्वामी, माझी श्रद्धा तुटू देऊ नका, पण हे दुःख सहन होत नाही. स्वामी समर्थ शांतपणे त्याच्याकडे पाहत होते. क्षणभर मौन आणि मग म्हणाले, जा, आज रात्री शांत झोप. उद्या सकाळी तुझ्या शेतीत जा आणि जिथे पाणी साचलेले दिसेल तिथे नांगर फिरव. शेतकऱ्याने काहीही प्रश्न न करता स्वामींचा शब्द मानला. दुसऱ्या दिवशी तो शेतीत गेला. नांगर फिरवताच जमिनीखालून पाण्याचा झरा फुटला. त्या दिवसापासून कोरडी शेती हिरवी झाली, कर्ज फिटलं आणि त्याचं आयुष्य बदलून गेलं. भक्तांनो, स्वामींनी त्याला पैसा दिला नाही, पण श्रद्धेचा मार्ग दाखवला. ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते, स्वामी समर्थ उशीर करत नाहीत, ते योग्य वेळी कृपा करतात. जर तुम्ही ही कथा इथपर्यंत श्रद्धेने ऐकली असेल तर समजा स्वामींची कृपा तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. आता डोळे बंद करा आणि मनापासून म्हणा, अशक्यही शक्य करतील स्वामी समर्थ. भक्ती वाढली तर पुण्य वाढतं. म्हणून ही कथा किमान तीन स्वामी भक्तांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये लिहा, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ माऊली तुमच्या आयुष्यातील सर्व संकट दूर करो आणि तुमचं जीवन कृपेने उजळवो. जय जय स्वामी समर्थ. चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.